कोथरूड पोलिसांवर मुलींना खाजगी आयुष्याबाबत नको ते बोलल्याचा आरोप, मुलींचे अंतर्वस्त्र तपासल्याचा आणि मारहाण केल्याचा आरोप. तरुणींसोबत काय घडले याचा व्हिडिओ बनवत केला समाज माध्यमांवर व्हायरल. छत्रपती संभाजीनगर येथून पतीच्या जाचाला कंटाळून एक महिला पुण्यात राहत असलेल्या आपल्या मैत्रिणीकडे आली होती. पोलीस या तरुणी राहत असलेल्या ठिकाणी आले. त्या मुलीला मदत केलेल्या 3 मुलींना स्थानिक पोलिसांकडून कोणतीही पूर्वसूचना न देता ताब्यात घेतलं गेलं. तसेच त्या महिलांवर पोलीस स्टेशनमध्ये जातीवाचक शिवीगाळ, मारहाण आणि लैंगिक अपमान केल्याचा आरोप मुलींनी केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील, संभाजीनगर पोलीस स्टेशनचे अमोल कामटे आणि संभाजीनगर येथील महिला कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे यांच्यावर थेट मारहाणीचा आरोप करण्यात आला आहे. तेथील रिमांड रूममध्ये या मुलीचा 5 तास छळ करण्यात आला. यावेळी पोलिसांकडून जातीवाचक शेरेबाजी आणि मुलींचा विनयभंग करण्यात आल्याचा आरोप आहे. सदर प्रकरणी माध्यमांशी बोलताना एक तरुणी म्हणाली की मुळात ही केस छत्रपती संभाजीनगरमधील होती. या प्रकरणी पोलीस आमच्या घरी आले होते. यावेळी पोलीस आम्हाला जातीवाचक, खाजगी आयुष्याबाबत नको नको ते बोलले. तसेच आम्हाला बेदम मारहाण देखील केल्याचा आरोप तरुणीने केला आहे. पोलिसांनी कोणतीही सूचना न देता किंवा कोणतेही वॉरंट नसताना आमच्या राहत्या घरी घुसले. त्यानंतर आमच्या घरातील बेडरूममध्ये घुसले. यावेळी आमच्या इनरवेअरची देखील तपासणी केली, असा खळबळजनक आरोप तरुणीने केला आहे. आम्ही जाब विचारताच तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये चला, आम्ही दाखवतो, अशी धमकीही पोलिसांनी दिल्याचा आरोप तरुणीने केला. पुण्यात कोथरूड पोलिसांकडून शिवीगाळ आणि मारहाण झाल्याचा आरोप करून आंदोलन करणाऱ्या मुली अखेर रात्री 3:30 वाजता परत गेल्या. मात्र मुलींच्या मागणीप्रमाणे अजूनही पोलिसांवर गुन्हा दाखल झालेला नाही. पीडित मुलींसह आमदार रोहित पवारांनी पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील यांच्याशी चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप, सुजात आंबेडकर यांच्यासह शहरातील सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. मात्र अपर पोलीस आयुक्त मनोज पाटील आणि अतिरिक्त पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांच्याशी चर्चा करूनही गुन्हा दाखल न झाल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली आहे.
हॅलो, मी आता इथे कोथरूड पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये आहे. तुम्ही बघू शकता माझ्या मागे कोथरूड पोलीस स्टेशनचा परिसर आहे. ह्या पोलीस स्टेशनमधल्या काल PSI madam होत्या, प्रेमा पाटील मॅडम आणि त्यांचे सहकारी इथले आणि संभाजीनगरच्या पोलीस स्टेशनमधून आलेले काही सहकारी, हे सगळे आमच्या मैत्रिणींच्या रूमवर गेलेत अचानकच की तुम्हाला, आणि डायरेक्ट घुसलेत आणि रूम चेक वगैरे केली. त्या कोथरूडमध्येच राहतात आणि त्यांना इथे आणलं. वरती तुम्ही बघू शकता एक रूम आहे त्यांची कुठेतरी छोटीशी, त्या रूममध्ये घेऊन गेलेत आणि त्यांना मारहाण केली आहे. त्यांना लाथाबुक्क्यांनी मारलं आहे, त्यांना जातीवरून शिव्या दिल्यात. तुम्ही महार मांगाचे, मग तुम्ही असंच वागाल, तुम्ही पोरी पोरी एकट्या राहता, मग तुम्ही झोपत असाल पोरांसोबत, तुम्ही रांडा आहेत का, तुम्ही पोरी पोरी राहता म्हणजे तुम्ही लेस्बियनच असाल आणि तुम्ही उत्तरं देता याचा अर्थ मग उत्तरं देताय तर म्हणजे तुम्ही लय शहाणे आहेत आणि तुमचा खून पण होऊ शकतो वगैरे वगैरे अशा टाईपची भाषा त्यांनी वापरली खूप वाईट पद्धतीने. आणि ज्या केसच्या संदर्भात आले त्या केसशी या मुलींचा काही संबंध पण तसा फार नव्हता, तरी हे सगळं घडलेलं आहे. काल रात्री 5 तास म्हणजे दुपारी 3ला ते घेऊन गेलेत आणि संध्याकाळी 8पर्यंत त्या ह्या पोलीस स्टेशनला होत्या. दुसरी एक मैत्रीण तिला 11 वाजता त्यांनी उचललं होतं तिच्या कामाच्या ठिकाणावरून आणि रात्री 11:30ला त्यांनी तिला सोडलं आणि एवढ्या वेळात त्यांचे मोबाईल पण त्यांच्याकडे जप्त होते. रात्री आम्ही 12:30 1ला इथे येऊन तक्रार दिली. तेव्हा FIR दाखल करा म्हटलं, ते म्हटले नाही, सकाळी आमचे वरिष्ठ येतील, FIR दाखल होईल, आता तक्रार द्या. आम्ही रात्री तक्रार दिली, 3 वाजता आम्ही घरी गेलो. आता आम्ही तक्रार FIR दाखल करायला आलो होतो, त्यासाठी मेडिकल लागेल असं आम्ही म्हटलं होतं. इथले जे वरिष्ठ अधीक्षक आहेत त्यांनी सांगितलं की काही गरज नाही आहे, मेडिकलची काही गरज नाही आहे, तर तुम्ही मला वेळ द्या, आम्ही 4-5 दिवसात करतो आणि पुढे मग बघू आपण कसं करायचं ह्या सगळ्या प्रकरणाचं, असं त्यांनी सांगितलं आहे. खरं तर पोलिसांवर कालपासून आमचा बिलकुलच विश्वास राहिला नाही, कारण की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही होते पोलीस, जे काही लोक इन्व्हॉल्व होते, ज्यांनी मानसिक शारीरिक छळ केला, जे जातीवाचक बोलले, जातीवाचक शिवीगाळ झाली आहे, तू मुलगी आहेस, तुझं शरीर असं, एक पुरुष पोलीस जो जे PSI होते संभाजीनगरचे, ते त्या मुलीच्या अंगावर धावून आलेत आणि तिला हात लावलाय, त्यांनी स्पर्श केलाय. तर हे सगळं घडलेलं असताना आमचा पोलिसांवर बिलकुल विश्वास राहिला नाही आहे. आम्ही आमच्या पद्धतीने जे करायचं ते करू. मी हे इथे जे कोणी बघतायत किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आहेत आणि इतरही सगळे, की फक्त मुली दलित आहेत म्हणून त्यांना उचलणं, कुठेही घेऊन जाणं, विना वॉरंट त्यांच्या रूममध्ये घुसणं, त्यांचं झाडाझडती करणं, रँडम लोकांना त्यांच्या रूममध्ये घेऊन जाणं, त्यांच्या रूम मालकांना कळवणं की ह्या पोरी असं वागतात, पोरांसोबत झोपतात बिपतात, ही भाषा वापरणं, हे ह्या सगळ्याचं तुम्ही काहीतरी ह्या सगळ्याकडे काहीतरी लक्ष दिलं पाहिजे. हे वागणारे तुमचेच ब्युरोक्रॅट्स आहेत, तुमच्या सिस्टीममधले लोक आहेत, त्यांना जरा सांगितलं पाहिजे की हे म्हणजे ह्या मुलींक ह्या दुरून आल्यात आणि यांच्याकडे काही ताकद नाही आहे लढायची किंवा ह्या काय करतील असं जर तुमची मानसिकता असेल तर याच्याबद्दलही तुम्ही विचार केला पाहिजे. आणि मुलींची सुरक्षितता, मुलींची सुरक्षितता आपण म्हणतो तर मग हीच एखादी सुरक्षितता तुम्ही जे म्हणताय याचाही विचार झाला पाहिजे. बाकी काही डिटेल्स असतील ते मी परत इथे बोलतच राहील, पण हे खूपच घाणेरडं प्रकरण आहे. आपण आताच बघतोय की दलित मुलाला चौकशीसाठी आत घेतलं आणि त्याचा खून होऊन गेला. असं त्या दलित तीन पोरींना उचलून आणलेलं होतं, तर त्यांचं काही झालं असतं काल रात्री, जे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये नव्हत्या, तर आज आम्ही काय केलं असतं हा पण एक मुद्दा आहे. तर तुम्हाला जसं शक्य होईल त्या सर्वांनी तुम्ही मदत करा. Thank you.
Bureau report, Pune.